नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज आम्ही आमच्यात वेल आलेला आहे कुंडीमध्ये, घेवड्याचा वेल आहे, बघू शकता घेवडे लागलेले आहेत. आणि आज आम्ही काढणार आहे भाजीसाठी, जरा कुठल्या तरी भाजीत टाकायचं म्हणजे खूप आहे. इथं आहे, बघू शकता, इथं आहे बंच आणि इथे दोन लागलेले आहेत. चला आज करूया मस्तपैकी घेवड्याचं हार्वेस्टिंग. या कोण कोण काढू लागा येते, खूप आले ते. छान बघू शकता, छान निबर झाले, पण बिया छान लागतात, मला आवडतात बिया घेवड्याच्या, माय फेवरेट भाजी. हे इथं आहे बघू शकता, इथले दोन आणि इथं बंचच आहे. जरा हे बघू शकता किती खूप लागले एकत्रच. किती निघाले बघा, एवढे निघाले आहेत छानपैकी. चला आता हे करायचे कुठल्या तरी भाजीत मिक्स आणि करायचे. इथं एक वेल आहे छान वरती, अरे अरे वरती एक आहे, खूप वरती बघ इथं एक आहे. नंतर खुर्चीत काढून म्हणजे तोडून काढते. पण किती छान ताजे ताजे आहेत बघू शकता, मस्त इथे. आणि हा वेल कशाचा आहे तेच मला कळेल, त्याला हे असं काहीतरी लागतंय. वेल कशाचा आहे ते समजेल नाही. वाढलाय, छान वाढलंय म्हणजे इकडं इकडे सोडलं. आणि इथं एक आहे, घेवड्याचाच आहे बघू शकता, पण इथं ऊन लागत नाही त्यामुळे वाढच होईना याची. चला आज असं आहे, याची उद्या का नाही माळ करते मी मारुतीला, कुंडीत आले धोत्रा ना, धोत्रा आहे, याची माळ करते उद्या. चला मस्त काढले ना वरती, पण आता म्हणजे हे काढले तरच पुढे वाढू शकतील ना अजून, त्यामुळे काढावं म्हटलं. मस्त आलेत, मिक्स करते कुठल्या तरी भाजीत. आणि हे बघू शकता. चलो इसी बात पे वाओ. <laughs>